बी अडवलं आणि मी पण अडवलं. तर मला म्हणली तुमचा मला बोलायचं म्हणणं आहे, तुम्ही आयत्या गबाळाव टपलाय. आता कसे गबाळाव टपलोय? जर गबाळाव टपलो असतो तर ह्या पत्र्यात राहिलो असतो का? मागं दिस म्हणलं असतं टाक माझा हिस्सा, जेवढा तुझ्या नवऱ्याचा आहे तेवढं माझा आहे. आता मीच म्हणतो आयत्या गबाळाव ती टपली आहे, सगळं तिला पाहिजे म्हणून ती ही नाटकं करत सुटली आहे. अरे तोंडानं माग ना.
तिला घरातनं बाहेर जायचं सांगितलं नव्हतं किंवा मी तिला घरातनं बाहेर काढलं नाही. मी तिला सकाळपासून एक शब्द सुद्धा वाकडा काय बोलली नव्हती. काय म्हणजे काय बोलली नव्हती. त्यांच्या नवरा बायकोची भांडणं होती, भाऊजीला आडवं बोलत होती, तोंडाला तोंड लागलं की शब्दान शब्द वाढत जातो या. त्यांची त्यांनी ठरवायला पाहिजे होतं का बसायचं का वाढवायचं का पेटवायचं, त्यांची त्यांनी काय ठरवायला पाहिजे होतं. त्यात माझी काहीच चूक नाही. आणि ही म्हणती मला घर पाहिजे आहे, घरावर हिला ताबा काय मला करायचं आहे. मला जर घर पाहिजे होतं तर मी महागंदीच घेतलं असतं. मला ह्यांनी तिच्या पायात सकाळी कसलं बोललं, कुठं आहे कुठं नाही बघ, फोन लाव. तिच्या महागा कुठपर्यंत गेली मी, तरी सुद्धा हिचा का दांडपणा गेला नाही. लेकराचा विचार, रागाच्या तावात कोण काय बोलत नाही, बोलला असेल रागाच्या तावात ऐकून घ्यायचं, जरा थांबायचं, विचार करायचा विसा. काय बारकी झाली असती नव, चा विचार करून जर थांबली असती तर काय काय वाईट झालं असतं का? ह्यांनी मला वाईट बोलत्यात, तिच्याविषयी चांगलं बोलत्यात, तर मला ह्यांनाच म्हणती या गतकाळ पण करतोय गोह्याळ पण करतोय. म्हणजे हिची पोच कुठपर्यंत गेली आहे? गेली असेल, बापाच्याच जात नाही, मग ही कुठं गेली असेल? हा, ही कुठं जाणार आहे जाऊन जाऊन? मला माहित आहे कुठे गेली कुठं नाही, कुठं जाणार आहे ही? एवढं भुवनशिना पण तावदारून महागारी आली, महागारी आल्यावर पण म्या थांबवलं, ह्यांनी अडवलं. जो ते जाऊ दे विषय दी सोडून शिना, परत अजून मला ह्यांनी एवढं बोलून शिना ह्यांनी पण अडवलं तरी नाही. मोबाईल काय घेतीस का ऊन माझ्या बापानं दिलाय म्हणती, पिशवी काय ती घेतली, गेली निघून शिना, चप्पल सुद्धा घातली नाही, बिगर चपलीची गेली. का तर ती भाऊजीनी चपली आणल्या होत्या. म्हणजे सगळं हिचंच खरं, दुसरी खोटी. आम्ही तिघांना तिच्या म्हणण्यात येतं की आम्ही तिघांनी मिळून शिना तिला घरातनं बाहेर काढली. भाऊजी आण खात नाही तर डोकं चालत नाही त्यांचं. अगं जरा तरी विचार करून बोल, काय बोलते काय नाही. आ लेकराची अजून लेकराची वड, लेकराची वड असती तर तू गेली असती का? गेली असती का सांग की. अगं तुला नुसतं बोललेलं सण होईना, बोललेलं होईस सण होईना.
चुकतंय कोणाचं ह्यात? माझ्याकडं मला वाटत नाही काय चुकलंय.
मी म्हणलो सकाळी हिची चुकी आहे मोठी आहे, हिनं समजून घ्यायला पाहिजे, तिला अडवाय पाहिलं होतं. काय जरी झालं तर ती एखाद्या वेळेस भलं मी म्हणतो आपण माफी मागितली तर बारक्या बाजू होत नाही. काय हिनं करायला पाहिलं होतं पण नाही. ती सकाळचं बोलणं माझं चुकलं. मी हिला चुकीचं समजत होतो पण हिचं काय चुकीचं नाही. ज्यावेळेस ती माघारी आली होती तिच्या बानं तिला मोबाईल घेऊन दिलता. कसं आहे आता भावापाशी बी आहे मोबाईल, पण भाव कामाला गेला तर ती घेऊन जायचा. मग हिच्या बासंग हिला बोलणं होत नव्हतं म्हणून तिच्या बापाने तिला मोबाईल घेऊन दिला. ती बापासंग बोलायची असं ना तिच्या बाजा का असं ना, पण तिनं एवढं टोकाचं पाऊल उचलाय नको होतं. माघारी आली, पिशवी घेऊन गेली, तिच्या बाजा मोबाईल घेऊन गेली. त्यात अजून तिनं काय काय भरून नेलं आपण काय बघायला नव्हतं. पण जाताना हिनं बी अडवलं आणि मी पण अडवलं. तर मला म्हणली तुमचा मला बोलायचं म्हणणं आहे, तुम्ही आयत्या गबाळाव टपलाय. आता कसे गबाळाव टपलोय? जर गबाळाव टपलो असतो तर ह्या पत्र्यात राहिलो असतो का? मागं तिनं म्हणलं असतं टाक माझा हिस्सा, जेवढा तुझ्या नवऱ्याचा आहे तेवढं माझा आहे. आता मीच म्हणतो आयत्या गबाळाव ती टपली आहे, सगळं तिला पाहिजे म्हणून ती ही नाटकं करत सुटली आहे. अरे तोंडानं माग ना, तोंडानं म्हण मला ही पाहिजे, घेऊन जा, आम्हाला नको आहे असलं. जे घर बापाला आम्ही दिलं त्या घरात तुम्ही राहताय, त्यात आम्हाला काही नको आहे.
आता
आणि कधी आम्ही तिची आशा केली नाही.
नाही व तुम्ही गतकाळ पण करताय, गोह्याळ पण करताय, तुम्ही मायापोटी बोलला
मी गोहाळ पण करत नाही, गोहाळ पण झालं तिचं. तिनं एवढी माणसं सांगत होती म्हणल्यावर, अडवत होती म्हणल्यावर ऐकाय पाहिलं होतं माणसाला, इसकं काय देते, पळत काय सुटते. आज जाऊन कुठं जाणार आहे तू? चार दिवसात तुझं बी डोळं उघडतेल, तुझ्यापाशी लेकरू नाही.
नाही. ए तिचं डोळं उघडत नसते तर तिचं मला माहित आहे ती लय ह्याकडं आहे. ती एकदा एक डोक्यात टकुऱ्यात घेतलं का नाही ती टकुऱ्यात तिचं लवकर तर काय जात नाही टकुऱ्यातनं. तिचा स्वभावच पहिल्यापासूनच तसलाय स्वभाव, काय तिचा पहिल्यापासूनच स्वभाव तसलाय. म्हणूनच मी म्हणत होती माझ्याकडं काय चुकत नाही ह्यांना, काय चुकत नाही त्या भाऊजीकडं पण काय चुकत नाही. पण आता कसं चुकतंय, माझं चुकतंय म्हणावं लागल.
एक गोष्ट ध्यानात घ्या, आमचं बी चुकत नाही आणि त्या भावाचं बी चुकत नाही.
आ
चुकतंय ती हिचं चुकतंय, हिचा हेंगाडपणा तिला सोडू वाटत नाही.
पैसे दिलं म्हणते, पैसे दिलं भाऊजीनं, कशाचं पैसे दिलं?
अडचण पडल्यावर मला सांगा, भाव जरी असला आणि घरातला माणूस असला, पैसा दिलेला उसना असतो, ते आज ना उद्या देऊ लाग.
हा
हा आज आम्ही त्याला एक दिलत पैसे, आम्हाला नड पडली, आम्ही महाप्रसाद ठेवला होता, आमच्यापाशी होतं तेवढं चलन गेलतं, आम्हाला हजार दोन हजाराची गरज होती.
पैसा दिला.
त्याला मागितलं बाबा तुझ्याकडे हायत पैसे चार पाच हजार रुपये तू देतोय का नाही? ते म्हणलं हाय तर देतो. आता त्यानं घरातनं कुठनं आणून दिला आम्हाला काय माहिती आहे? तिच्या बापाच्या पाठराचं होतं का शाळेत होतं, आम्ही कशाला बघत बसतोय? नेताना नवरा बायको दोन्ही येऊन गोड बोलून घेऊन जाते ती. देताना आज त्यानं दिलं तर हिला का सरकी रुतली? आम्ही सांगितलं होतं
तू कुठं असशील तिथं जोते तिथं थांब, मला फोन कर, मी येते, मी तुला आणते घरापर्यंत. काय असेल ती बसून बोलू व्यवस्थित शांतपणे, पण असं येड्यावानी करू नको, टोकाची भूमिका उचलू नको. लिकरू आहे तुला एक, काय किती जर झालं तर आईला लिकरू लागतं, लेकराला आई लागते. कारण की मी पण एक आई आहे, मला दोन लेकरं आहे, ती मला माहीत आहे काय आई लागते. तू जिथं असशील तिथं तू फक्त माझा फोन उचल, मी तुला तिथं न्याय येते. भाऊजी काय बोलते तर काय नाही,
ना ती तुझा फोन उचलत नाही ना तिच्या नवऱ्याचा उचलत नाही, दुसऱ्यावरून जरी फोन केला तरी ती उचलत नाही.
फोन उचल नाही. ती सकाळ तर न भ्या वाटायला लय, कुठं हाय कुठं नाही, एक एक वाईट विचार टोकुऱ्यात यायला लागले तर आता वाटायला लागलंय.
काय वाईट विचार येत नाही. ज्या वेळेस तिला अक्षरशः कळ मरल ना त्यावेळेस मताना परत घराची वाट दिसेल, नाही तर ती तिच्या बापाच्या बापाच्या तर जात नाही.
ती आपली काळ मारल,
मस्त नातलं गाई ती, पाहुणे जाईल, काकीच्यात जाईल, काकूच्यात जाईल, कुणाच तर जाईलच की.
ती म्हणाल बापाच्यातच ती जाणार, ती कुणाच्यात जाणार नाही. ती म्हणती ना नाही, कळल की आज नाही उद्या कळल ती कुठं हाय कुठं नाही. कळतच कळत अर्थ नसतं. मला मी बघते की ती कुठं जाते कुठं नाही.
तिला जरी डोकं असलं आणि तिच्यात जरा जरी चा थोडंसं शानपण असलं ना तर तिनं तिच्या लेकरापाशी माघारी यावं, नवऱ्यापाशी माघारी यावं, त्यांचा त्यांचा प्रपंच करावं, सुखानं राहावं. त्यांनी म्हणाय पाहिजे, ए बाबा ही घर आमचं आहे, आम्हाला राहू द्या. असं काय म्हणजे नेमका भांडणाचं कारण काय ही माहीत नाही. जरी त्यांची इच्छा असेल तर त्यांची त्यांना ते राहू द्या, आपल्याला त्यात काय नको आहे.
सकाळ धरणं एक तर बघा चूल पेटवलं नाही, ती भाऊजीनं पण काय काय खाल्लं पण नाही, कशावर ध्यान नाही, उगा डोकं धरून बसते या लेकरू सकाळ धरणं इकडं तिकडं करता या. तिला आता खाऊ पिऊ घातली, टकुर तिचं इचललं आणि तिला झोपवलंय बघा घरात पंखा लावून शिना. ती दादूला म्हणलं दादू तिला कशाला तर नादी लाव, पण ती नादी लावत लावत ती झोपलं पण झोपी पण गेलं. मग झोपू द्या म्हणलं, तुम्ही तिच्यापासून लांब व्हा. या लेकरा पाय मला वाईट वाटायला लागलंय जते तू आमचा पाळणा करते या, पण पुरीचं सुद्धा पाळणा उतूया. काय तू कुठं असशील ती फोन पकस्त उचल, तुला काय मला बोलायचं काय भांडायचं तेवढं भांड, पण तू घरी ये. काय तू घरी ये, तुझ्या उद्या बापांना माझ्यावर बोट ठेवाय नको. तुझी पण काय बोलणारी आहे ती, जाणती जुनती आहे ती. तुझी जर मला काय बोलली तर मग लय वाईट होईल, तुला सांगतेय. तू कुठं असशील तिथनं घरी ये, घरी बसून बोलू काय असेल ती, असं पळून चालत नाही. अगं जा म्हणून तू नवरा बोलत असतो, माझ्यासारखं तर नाही घ्या ग, एवढं बोलल्यावर तुला सण झालं नाही लगे गेली या.